नाही.
ते कुठं कुठं येते कुठं? तेव्हा इथं बघू दे, बघू दे बाबू. मी दाखवतो मी.
बघू दे कुठे वाघ.
बघ, हे बघ.
बापरे.
ए, नाही मारे बाबू.
बापरे, रियांश, तुला बंदूक आणली?
नाही.
दिवाळी चालू झाली का? रियांची शॉपिंग चालू झाली.
ए, चल.
दाखवू वाघ. कट झाला वाघ.
मारू का तुला?
मार ना. अति अ पोलीस.
हं.
आमच्या डोळ्यावर फोडता ना तुम्ही. फोडता येत नाही आणि म्हणता मी पोलीस होणार आहे. अं?
ए, ये या.
गप.
तसं करतात का?
तसं नाही करत.
आता नाही आवडायचं.
रियांश, रियांश, वाघ आलेला आहे वाघ.
हं? वाघ.
घराच्या बाहेर जायचं नाही.
हं, हं.
काय?
पप्पा घाबरला आला काय?
मग काय, पप्पा पण घाबरतो.
प- पुढं आलं पाय.
आ?
बाबा पुढं आला.
मग पळून आला पप्पा. वाघ.
पप्पा आहे ना, पप्पा मागं आला होतं काय ते पप्पाच्या?
हां. कुठं?
यांच्या पप्पाच्या मागं आलं होतं.
हा, रियांच्या पप्पाच्या मागं आला तो वाघ.
ते
पप्पा पळून आला घरी.
पुढं आलं होतं घरी.
हा.
मागं आलं होतं काय वाघ? ते पाय यांचे पप्पा.
मग काय? हे काय रियांचा पप्पा?
अरे घाबरला तुम्ही. मी पण समोर गेलो, समोर.
हम्म.
मी समोर गेलो ना, वाघ होतो. मी गेलो होतो पप्पा,
वाघ होतो? वावो.
हम्म.
मी गेलो ना कणीला.
हम्म.
मी ना तो वाघ आहे, वाघ आहे, मग खान टाकी, खान टाकी.
खाऊन टाकीन.
हा.
बाबू.
मग मी मग आता पूर्ण आलो.
हा ना.
हा, आता पूर्ण आलो, दवाखान्यात गेलो, पुढं आलो मी.
पळून आला.
हा.
बाबू, वाघाला भिवून राहायचं काय? वाघ लय डेंजर असतंय.
हा, मी बुंदू मारते त्याला.
हम्म?
मी बुंदू मारते वाघाला.
बंदूक मारणार?
हा.
कशी मारणार? दाखव बरं मारून. मारून दाखव ना. मारताच येत नाही तुला आणि काय.
ते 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 ते.